लोकसभा निवडणुकीचा निकाल येत्या चार जूनला लागला आणि त्यात एनडीएला दोनशे त्र्याण्णव मत मिळाल्याने त्यांचं पुन्हा एकदा बहुमत सिद्ध झालं आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करून पुन्हा एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार हे निश्चित झालं. आज नऊ जून रोजी आज सकाळपासूनच राजधानी दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनामध्ये अनेक जी काही तयारी सुरू आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्यांदा शपथविधी सोहळ्यासाठी अनेक राष्ट्रपती भवनामध्ये तयारी सुरू आहे. ह्या कार्यक्रमात देश विदेशातून अनेक प्रमुख पाहुण्यांनी हजेरी लावणार आहे. आज संध्याकाळी सव्वा सात वाजल्यानंतर हा शपथविधी सोहळ्याला प्रामुख्याने सुरुवात होणार आहे. पण सगळ्या सकाळपासून ही सकाळपासून ही चर्चा सुरू होती की महाराष्ट्रात प्रमुख सहा मंत्र्यांच्या गळ्यात मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिमंडळामध्ये स्थान प्राप्त होणार आहे. पण नेमकी महाराष्ट्रामध्ये जे सहा जे मंत्री मानले जात आहेत ते नेमकी कोण आहेत हे आपण पाहूयात. त्याच्यामध्ये प्रमुख नाव पडलं जात आहे तर ते नितीन गडकरी आहेत, मुरलीधर मोहोळ आहेत. भाजपच्या नेत्यांमध्ये बघितलं तर नितीन गडकरी, मुरलीधर मोहोळ, रक्षा खडसे या भाजपमध्ये महिला नेत्या म्हणून त्यांना मानलं जातं. त्यानंतर पियुष गोयल आहेत. शिंदे गटातले शिवसेनेतले महायुतीमध्ये जी शिवसेना आहे त्यात प्रतापराव जाधव यांना देखील त्याच्यात मान मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर रामदास आठवले, त्यानंतर नितीन गडकरी ह्या हे जे सहा नेते आहेत यांच्या गळ्यामध्ये माळ पडण्याची शक्यता असं आहे. पण ह्या जो राष्ट्र हा जो शपथविधीचा जो सोहळा आहे त्या सोहळ्यामध्ये सोहळा पूर्ण पडल्यानंतर कळणार आहे की महाराष्ट्रामध्ये नेमकी कोणत्या मंत्रिपदाला कोणत्या मंत्र्यांना ही मंत्र्यांना हे मंत्रिपद मिळणार आहे हे त्यांच्या शपथविधीनंतर आपल्याला समजेलच. पण आधी म्हणजे ज्यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी हे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, त्या आधी देखील दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होते त्यावेळी देखील अनेक नेते त्यांच्या सोबत होते. पण लोकसभा निवडणुकीनंतर जो काही निकाल लागला त्यामध्ये अनेक नेत्यांची जे काही मान होते आणि त्यांची जी पदं होती ती अक्षरशः हुकली. त्यामुळे त्यातील जे नेते होते त्यांना यंदाच्या मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार नाही अशी शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर आज सकाळपासूनच अनेक नेते महायुतीतील त्याचबरोबर एनडीएचे प्रमुख नेते हे दिल्लीमध्ये स्थायिक होते. दोन दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये तळ ठोकून होते. पण त्यानंतर आज सकाळपासून महायुतीमध्ये थोडं बिनसल्याचं चित्र दिसून आलं. राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये थोडंसं नाराजी नाट्य सुरू असल्याचं दिसून आलं.
कारण भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्या तिन्ही पक्षांमध्ये अनेक मंत्रिपद वाटण्यात आली, पण राष्ट्रवादीच्या वाट्याला एकही मंत्रिपद आल्याचं दिसून आलं. खरं तर त्यासाठी सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल ह्या दोघांच्या नावाची चर्चा होती, पण प्रफुल्ल पटेल हे आधीच मंत्री असल्यामुळे त्यांना मंत्रिपद पुन्हा एकदा देऊ नाही शकणार असं देखील देवेंद्र फडणवीसांनी हे प्रामुख्याने सांगितलं. पण तरी देखील राष्ट्रवादीमध्ये नाराजी असल्याचं दिसून आलं. काही काही मिनिटांआधी अजित पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी असंही सांगितलं की आम्ही काही काळ थांबू, काही वेळ आम्ही वाट बघू, पण आम्हाला कॅबिनेट मंत्रिपदच हवं. हे या मतावरती ते अजूनही ठाम आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये कॅबिनेट मंत्रिपदामुळे थोडंसं नाराजी नाट्य असल्याचं चित्र दिसून आलं. त्याचबरोबर आता जो शपथविधी सोहळा जो पार पडणार आहे, काही काही तासामध्येच नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथविधी घेणार आहेत. त्यामुळे त्या शपथविधी सोहळ्यासाठी अनेक विदेशी विदेशी जे प्रमुख नेते आहेत त्यांनी देखील या शपथविधीला हजेरी लावली आहे. त्याचबरोबर जे बॉलिवूडचे कलाकार आहेत त्यांनी देखील आता हजेरी लावण्यासाठी उपस्थिती त्यांनी दाखवली आहे. आता म्हणायला गेलं तर बॉलिवूडचे अक्षय कुमार, रजनीकांत, त्याचबरोबर शाहरुख खान, ज्याला किंग खान म्हणून ओळखतात तो शाहरुख खान, प्लस त्यासोबतच अंबानी, अंबानीचं संपूर्ण कुटुंब, ह्या सगळ्यांनीच ह्या शपथविधी सोहळ्याला हजेरी लावली आहे. त्याचबरोबर विदेशातली काही प्रामुख्याचे जे नेते आहेत ज्यांनी आज शपथविधीसाठी हजेरी लावली आहे ते आपण ते नेमके एक्झॅक्टली आहेत कोण हे आपण देखील पाहू शकतो. आणि त्यानंतर जे जे काही नेते होते ज्यांना खरंच यंदाच्या मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल, स्थान मिळण्याची खरं तर शक्यता होती, पण त्यांचं जे स्थान होतं ते लोकसभा निवडणुकीमध्ये जो निकाल लागला त्यानंतर त्यांचं ते हुकलं असं दिसून आलं. पण यंदाच्या मंत्रिमंडळामध्ये कोणाला स्थान मिळणार नाही याची मिळणार नाही हे आपण पाहूयात. त्यामध्ये स्मृती इराणी आहेत, अनुराग ठाकूर, राजीव चंद्रशेखर, अजय टेनी, त्यानंतर अश्विनी चौबे या नेत्यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार नाही असं दिसून येत आहे. त्याचबरोबर जर आपण महाराष्ट्रातल्या नेत्यांचं बघितलं तर जे केंद्रात आधी देखील मंत्री होते असे रावसाहेब दानवे, भारती पवार, ह्यामध्ये हे जे दोन प्रामुख्याने मानले जाणारे जे नेते आहेत भाजपचे त्यांना यंदाच्या या मोदीच्या मंडळामध्ये, मोदीच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार नाही असं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे आता शपथविधी सोहळ्यानंतर नेमकी ह्या ज्या चर्चा सुरू होत्या त्या चर्चांमध्ये नेमकी ज्या सहा लोकांची जी नावं प्रामुख्याने जी काही सुरू होती त्या सहा जणांच्या गळ्यात खरंच मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळतंय का किंवा त्यांना त्यांच्या गळ्यामध्ये खरंच माळ पडते का हे आपण पाहूयाच. आणि शपथविधी झाल्यानंतर जे काही नेते होते किंवा ज्या लोकांची नावं चर्चेमध्ये नव्हती पण परंतु शपथविधीनंतर काही सस्पेन्स येऊ शकतो का हे आपण पाहतच राहू. त्यासाठी पाहत रहा Time Maharashtra.